नमस्कार मित्रांनो, गल्ली टू दिल्ली या व्यासपीठामध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहत आहोत की राज्यातली आणि देशातली प्रसार माध्यमे ही पक्षपातीपणे काम करत आहेत काय? तर यावर खरोखरच जनतेचं उत्तर येईल, होय, ही पक्षपातीपणेच काम करीत आहेत. तर राज्यातील आणि देशातील जर प्रसार माध्यमांनी पक्षपातीपणे काम केले तर त्याचे दुष्परिणाम हे लोकशाहीवर होतात. लोकशाहीमध्ये चार खांब असतात, हा चौथा खांब म्हणजे प्रसार माध्यमे असतो. जो जे इतर तीन खांब आहेत, कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायमंडळ, यांनी घेतलेली भूमिका जनतेपुढे मांडणे आणि जनतेचे प्रश्न यांच्यापुढे मांडणे अशा प्रकारची प्रसार माध्यमाची भूमिका असते, ज्या ज्यामुळे जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक होत असते. परंतु आपल्याला चित्र हे वेगळं दिसतं. त्यामध्ये जर आपण एक बाजू बघितली तर अक्षरशः देशात आणि राज्यात युवकांच्या हाताला काम नाहीये, बेरोजगारीचा दर अत्यंत प्रचंड वाढत आहे, तसेच महागाईचा दर अगदी आभाळाला भिडला आहे. त्याबरोबरच शेतकऱ्याचे प्रश्न आवासून उभे आहेत. जसं की आपण पाहतो, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे, शेतकरी अगदी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत ते ऐकून घ्यायला सुद्धा कोणी तयार नाहीये. आणि या प्रसार माध्यमांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याची विचारपूस करून त्याचे मत ऐकून घेण्याची आज गरज आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. शेतकऱ्यांना मत मदती जाहीर केल्या जातात, परंतु त्या मदती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. याच्यातून त्यांच्या आत्महत्या होतात. आणि असं जर पाहिलं तर राज्यातला आणि देशातला कुपोषणाचा दर वाढत आहे, प्रदूषण वाढत आहे, असे अनेक सामाजिक प्रश्न अगदी तोंड वर काढत आहेत. परंतु याबद्दल, या तळागाळातल्या प्रश्नाबद्दल प्रसार माध्यमांना काही घेणं देणं नाही. यांची बातमी कुठंतरी कडीकोपऱ्याला वर्तमानपत्रात येते, न्यूज चॅनलमध्ये कधीतरी दाखवली जाते, परंतु परंतु जर दुसरा भाग जर आपण पाहिला तर प्रसार माध्यमं अगदी राजकीय वर्तुळापुरतीच मर्यादित झालेत का? राजकीय पक्षपद्धतीपुरतेच मर्यादित झालेत का? की सत्तेच्या अवतीभोवती फिरणारे हे यांची फक्त तोच दृष्टिकोन आहे का? अशा प्रकारची भूमिका दिसून येते. आज आपण पाहतो की प्रसार माध्यमातून फक्त राजकारणी लोकांनाच फोकस केलं जातं.